कसबे सुकेणे येथे अडीच तासानंतर बिबट्या जेरबंद. कसबे सुकेणे पंचक्रोशीतील वडई नजीक रस्त्यावर गट क्रमांक सातशे पंचावन्न मधील वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतात गेल्या सोमवारी बिबट्या दडून बसला होता. मंगळवारी दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजेपासून दुपारी अडीच वाजेपर्यंत बिबट्याला जेरबंद करण्याचा थरार जाधव वस्तीवर सुरू होता. यात विशेष म्हणजे कसबे सुकेणे येथील वन्यजीव संरक्षक शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ जखडून ठेवत जेरबंद केले. शरद जाधव यांच्या धाडसाचे कौतुक होत आहे. कृषी उद्योजक प्रवीण रामराव मोगल यांच्या ड्रोन कॅमेऱ्यातून बिबट्याचा माग घेत अचूक लोकेशन वन्य संरक्षक शरद जाधव, निफाड वन विभाग तसेच कसबे सुकेणे आणि ओझर पोलिसांनी मिळवले. यानंतर मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजेपासून हे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. Bureau report, Nashik Tej.